रेणापूर शहरातील रेणुका देवी मंदिराच्या या परिसरामध्ये आपण गांधी चौक ज्याला आपण म्हणतो आणि आपण व्यापाऱ्यांसोबत सुद्धा इथे काही चर्चा करू आणि बघूयात की काय त्यांचं म्हणणं आहे. इथं हे पान विक्रेते आपल्यासोबत आहेत. काय नाव आहे सर आपलं?
माझं नाव तांबोळी हबील पाशा चांद पाशा.
बरं, कुठे राहता?
मी बागवान गल्ली, रेणापूर.
कुठला तिथं वॉर्ड येतो तो?
वार्ड क्रमांक 10.
बरं, मग आता इथं वातावरण इलेक्शनचं सुरू आहे, कसं वातावरण एकंदरीत, कोणत्या पक्षाचं आहे किंवा कोणाला उमेदवार?
आमच्या वार्ड क्रमांक 10मध्ये BJPचे मोहसिन बागन म्हणजे मोहसिन आहेत, त्यांचं सध्या चांगलं आहे आणि आमच्या वार्ड क्रमांक 10मधून त्यांना चांगला प्रतिसाद भेटत आहे आणि आम्हाला असं वाटतं की मोहसिनची सीट असं आमच्या वार्ड क्रमांक 10मधून लागेल.
बर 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 बर, मग विरोधामध्ये काँग्रेसचे कोण उमेदवार आहेत तिथं?
विरोधामध्ये पाशाभाई म्हणून आहेत काँग्रेसची.
बर बर बरं, एकंदरीत शहराचं बघायचं म्हणल्यावर तर का कसं वातावरण राहील शहराचं?
एकंदरीत म्हणजे
म्हणजे सगळं मिळून, हा पूर्ण शहराचं जर पाहिलं.
पूर्ण आता पूर्ण तर आम्ही काही सांगू शकत नाही समजा, तरी पण दोघांमध्ये चांगली टफ राहील असं वाटतं आहे आम्हाला.
हां, बरं, चांगलं टफ राहील असं वाटतं तुम्हाला.
हां, चांगलं टफ राहील.
बरं, मागच्या काही काळामध्ये ज्यावेळेस सत्ता इथं होती भारतीय जनता पार्टीचे, तर त्या पिरियडमध्ये काही कामं वगैरे झालीत का?
तरी पण भारतीय जनता पार्टीचे चांगलं काम केलेले आहे, मागं जे काम झालं आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालतं.
हां.
तर बऱ्यापैकीच कामं झालीत असं यांचं इथं म्हणणं आहे आणि वातावरण टफ राहील. त्यांनी एक कुठलंही बोलण्यापेक्षा दोन्हीचं वातावरण चांगलंच टफ राहील असं त्यांनी इथं आपल्याला सांगितलेलं आहे. मार्केटच्या परिसरामध्ये फिरताना आणखी एक आपल्याला सोबत तरुण आहेत. काय नाव आहे तुमचं?
बागवान सोहेल सलाम.
बरं, मग आता काय सांगाल एकंदरीत निवडणुका आहेत आणि इथं कशी परिस्थिती आहे, वातावरण कसं आहे?
परिस्थिती जर एकदम चालू आहे बरोबर.
बरं बरं
परिस्थितीमध्ये समधी चालू आहे.
बरं बरं, मग कोणासाठी इथंच वातावरण पॉझिटिव्ह आहे वाटतं तुम्हाला?
भारतीय जनता पार्टीचा पॉझिटिव्ह चालू आहे. प्रत्येक 1 ते 17 वार्डात तीच चालू आहे.
बरं बरं बरं, म्हणजे एकंदरीत मग का का नेमकं भारतीय जनता पार्टीचं वातावरण चालू आहे असं वाटतं तुम्हाला?
हां. की जी आमचे जी नगराध्यक्ष जी अभिषेकभाई हाकनगिरे होते, त्यांनी एक नंबर गली वार्डापासून ते 17 वार्डात पूर्ण गलीचे, रस्त्याचे, नालीचे आणि लोकांचे, गोरगरिबाचे पण लोका समजाचे साथ दिलेले आहेत.
बरं. हम्म, हम्म, बरं बरं.
अजून जी म्हणजे समजा ईदगाह मैदानचे काम आणलेले आहेत, शादीखाना, प्रत्येकाचे म्हणजे गोरगरीब समजाचे एकदम काम केलेले आहेत त्यांनी.
हम्म, हम्म.
ह्याच्यामुळे त्यांची हवा चालू आहे.
ठीक आहे, म्हणजे आतापर्यंत त्यांनी बरेचसे कामं केलीत आणि त्यामुळे त्यांचं वातावरण आहे असं इथं यांचं म्हणणं आहे. रेणापूरच्या चांदणी चौक परिसरामध्ये आपण आहोत आणि आता दिवस मावळलेला आहे, तर काही नागरिक इथं बाहेर पडलेले आहेत, चहा पाणी करत आहेत, या ठिकाणी पान वगैरे खातात. आपण त्यांच्यासोबत चर्चा करूयात. आपल्यासोबत एक नागरिक आहेत. काय नाव आहे सर आपलं?
सय्यद समद.
बरं, कुठं राहता?
आपण रंगारगल्लीमध्ये राहतो.
बरं, काय म्हणता एकंदरीत वातावरण इथं इलेक्शनचं?
आता सध्या वातावरण तर BJPचं बी आणि काँग्रेसचं बी वातावरण आहे. दोघांमध्ये टक्कर आहे सध्या आता चालू घडीमध्ये समजा.
बरं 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 बरं.
हो.
मग आता समजा BJPची सत्ता होती तर काही कामं झालीत का 5 वर्षात?
हो, जाईल ना, भरपूर कामं झाले.
बरं
BJPच्या काळामध्ये भरपूर कामं झाले, नाल्याचे झाले, रोडचे झाले.
बरं बरं.
हो.
मग आता येणाऱ्या काळात कोणती कामं अपेक्षित आहेत आपल्याला?
आता येणाऱ्या काळामध्ये अपेक्षा म्हणजे हीच आता वार्डामधलीच कामं राहणार. प्रत्येक वार्ड ग्रहाला नगरसेवा, काँग्रेसचा असो किंवा BJPचा असो.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, ओके.
स्टॉप. आणखी कोण आहे का? हां, तर आपल्यासोबत आणखी एक नागरिक आहेत. काय नाव आहे तुमचं?
शाकीर.
काय करता?
मजुरी हमाली करते.
बरं, मग काय म्हणते वातावरण इलेक्शनचं?
वातावरण सध्याला BJPवर काँग्रेसचं आहे.
बर.
हा दोघा टसल आहे.
बर.
आता काय होते ते होईल. तर
कोणता पक्ष जिंकल वाटतंय तुम्हाला? तुमचं म्हणणं सांगा, कोण वाटतं?
पक्ष आमचा विशेष आहे की BJPचं आमचं बिच्चूचं जितल असा अंदाज आहे माझा, भरपूर अंदाज आहे.
तुमचा तसा अंदाज आहे.
का तर त्यांनी गावात काम केले, काँग्रेसच्या लोकांनी केव्हा काम केलं नाही आत्तापासून.
बर बर बर
काँग्रेसचं नुसतं नाव आहे.
बर बर
आमच्या BJPच्या लोकांना आमच्या तोंडाला बघून बक्कळ काम केलं, आम्ही गुच्चीला धरून काम घेतलं त्यांच्याकडून, असं नाही म्हणून त्या बिचाऱ्याने काम केलं, त्यांना मतदान भेटलंच.
बर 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 बर.
ज्यानं काम नाही केलं त्याचं तर ती म्हणतात ना, येड्याचा येडा शाण्याचा शाणा होऊनच आहे.
ठीक आहे, ठीक. हम्म, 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 हम्म.
हां, त्याचा काय मतलब आहे?
ठीक आहे, ठीक. ओके.
हां, तुम्ही काम करा, मतदान घ्या.
येस, ठीक आहे.
ज्यानं काम केलं त्यांना मतदान दे.
ज्यानं काम केले त्याला मतदान भेटेल असं इथं आपल्याला हे नागरिक सांगत आहेत. आणखी एक तरुण आपल्यासोबत इथं आहे, आपण त्याच्यासोबत पण चर्चा करू. काय नाव आहे?
सोमनाथ बाबू बंडे.
बरं, काय वाटतंय कुठला पक्ष आता इथं येईल?
आता प्रत्येक ठिकाणी कसं आहे माहिती आहे का, चौरंगी लढत कुठं तिरंगी लढत चालू आहे.
बरं.
त्याच्यामुळे वन वे भाजप बी येणार नाही. नगराध्यक्षपदाचं तर भाजप येणार, म्हणजे भाजप येऊ शकते.
बरं बर बर.
80% चान्सेस भाजपचे आहेत.
आणि 20% कोणाचे आहेत?
नगराध्यक्ष काँग्रेस नगराध्यक्षपद.
काँग्रेस आहेत. बरं, ठीक आहे. ओके ओके.
आणि वॉर्डामध्ये प्रत्येक ठिकाणी लढत अशी झालेली आहे, चौरंगी लढत आहे, काही ठिकाणी तिरंगी आहे.
बर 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 बर.
त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचे आपलं शरद पवार गटचे काही सीटे येऊ शकतात, भाजपचे काही सीटे येऊ शकतात, काही काँग्रेस सीटे येऊ शकतात.
हम्म. बर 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 बर. आपलं कोणाला आहे यावेळेस सपोर्ट, सहकार्य?
आता कसं आहे, वोटिंग क्रॉस होणार आहे.
बरं, ओके ओके.
काही ठिकाणी आता समजा जे काम करणारा माणूस भाजपचा असेल तर भाजपला मतदान, समजा काम करणारा माणूस काँग्रेस असेल काँग्रेसला मतदान, समजा अपक्ष असेल अपक्षला मतदान, असं होणार आहे.
हम्म, हम्म, हम्म. ठीक आहे, ठीक आहे. क्रॉसिंग तुम्ही म्हणलेला महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे एखाद्या वेळेस नगराध्यक्षासाठीचं वेगळं मतदान करू शकतात आणि दुसऱ्या पक्षासाठी उमेदवाराचं करू शकतात, असं यांचं इथं युवकांचं म्हणणं आहे.
हां.
बरोबर आहे. म्हणजे जो उमेदवार आवडेल त्याला मतदान जनता देईल असं एकंदरीत आपल्याला इथं दिसत आहे. आपल्यासोबत इथं आपण फिरत असताना काही नागरिक पण भेटलेले आहेत. काय नाव आहे सर आपलं?
मी राहुल लिंबनाप्पा पनुरे, शेतकरी आहे आणि रेणापूरचा आहे.
बर, ओके. बर, कसं आहे वातावरण एकंदरीत इलेक्शनचं इथं?
वातावरण दोन्ही पक्षामध्ये चुरशीची लढत होणार आहे.
बरं
त्यामध्ये प्रथमतः धीरजभाई यांनी सहभाग घेऊन काँग्रेस पक्षातील 17 प्रभागातील सर्व चांगले उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत.
बर. Okay okay okay.
आणि विषय राहिला BJPचा,
हम्म.
तर BJPमध्ये पण आहेत काही कसे काही कसे, पण काही फॉर्म AB form न मिळालेले, काही एका फॉर्म जागेवर 2-2 4-4 त्यांनी फॉर्म भरून AB form न दिल्यामुळे काही अपक्ष उभारून
ओके ओके ओके. दिलेले आहेत का?
ये ये. हां हां
त्यामुळे जास्त चान्सेस आहेत काँग्रेसच्या सीट लागण्याच्या.
ओके.
आणि नगराध्यक्षपदाला एक सर्वसामान्य नवीन कोरीपाटी असलेला एक चांगला उमेदवार या ठिकाणी दिलेला आहे, राजू माने.
बरं, ओके.
त्यांचं कार्य, समाजकार्य, त्यांच्या वडिलाचं सामाजिक धार्मिक क्षेत्र, त्यांचा जनसंपर्क खूप मोठा आहे.
ठीक ठीक.
त्यामुळे राजू माने यांची नगराध्यक्षपदासाठी खूप मोठी जास्त शक्यता आहे सीट लागण्याची.
रेणापूरचे इलेक्शन आपण कव्हर करत आहोत आणि लोकांच्या मनामध्ये काय नेमकं आहे, लोकांच्या प्रतिक्रिया कशा आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण मार्केट परिसरामध्ये या चांदणी चौकच्या परिसरामध्ये पुन्हा एकदा आलेलो आहोत. नागरिकांसोबत आपण चर्चा करूयात आणि समजून घेऊयात. काय नाव आहे दादा आपलं?
दादा अय्यूब शेख.
बरं, काय करता तुम्ही?
मैं मिस्त्री.
बरं, ठीक आहे. तर मग आता काय एकंदरीत वातावरण या परिसरामध्ये आहे?
वातावरण तर वेगळं आहे.
बरं
म्हणजे कसं आहे, हर वार्डामध्ये 4, 5, 6, 8, 7 माणसं आहेत.
बरं,
आता बोलता तर येत नाही सध्या, तर कुणाला बोलता येत आहे.
ओके ओके.
म्हणजे कसं आहे, कोणत्या बी वार्डामध्ये कुणाला मतदान करायचं ही हँग झालेत लोक.
बरं.
म्हणजे कुणाला मतदान करायचं नेमकं. म्हणजे कसं आहे, ज्यावेळेस ज्या वार्डामध्ये ज्यावेळेस जी लोकांनी जिचे वार्डामध्ये काम केलेले आहेत,
त्यांना हे होईल आता, म्हणजे त्यांना लोक मतदान येते.
हां, आणि जी नाही केलेत, जे पक्षाकडून काही निधी आणला असेल, ठेवला असेल काहीतरी, आणि नाही निधी आणून बी काम केलं नसेल, ही त्यांना जाणीव असेल. पण छोट्या छोट्या माणसाला गावामध्ये हिंडणाऱ्या आणि गावामध्ये गल्लीमध्ये राहणारे वार्डामध्ये लोक, आता काही लोक नाराज होतेत ना.
बरं.
आता मी कोणत्या पक्षाचा मला बोलता येत नाही. फाईट तर 100% होणार आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चालतंय, काय हरकत नाही. तर त्यांचं म्हणणं आहे की फाईट चांगली होणार आहे. आपल्यासोबत आणखी काय नागरिक. काय नाव आहे तुमचं?
शेख गौस.
कुठं राहता तुम्ही?
इथं शराय मोहल्ला.
बरं, कसं आहे वातावरण थोडक्यात मला जरा?
सध्या वातावरण काय सांगू शकत नाही आपण, लेवलच आहे समजायचं.
बरं
असं नाही की ह्याची जास्त चर्चा त्याची जास्त आहे, असं काहीच नाही.
बरं बरं बरं.
संध्याची चर्चा जी आहे समान आहे असं.
मग नगराध्यक्षासाठी काय वाटतं, तुमचं मत काय आहे की कोण निवडून येईल असं वाटतं तुम्हाला? काय वाटतं?
आम्हाला जे आमच्या रेणापूर तालुक्यात जे कामं झाले, आधी ग्रामपंचायत होती, पुन्हा पहिल्यांदा नगरपंचायत आली. नगरपंचायतमध्ये पहिल्यांदा अभिषेक आकनगिरी ही निवडून आले, नगराध्यक्ष झाले. नगराध्यक्ष झाल्यापासून आत्तापर्यंत जिथं जिथं कामं झालेत त्यांच्या मार्गदर्शनामध्ये झाले, त्यांनी केले कामं.
बरं, ठीक ठीक.
तर त्यांचं ही बॅकग्राऊंड बघून त्यांनाच वातावरण पॉझिटिव्ह आहे.
वातावरण पॉझिटिव्ह राहील का? ठीक आहे सर, तर त्यांना वातावरण पॉझिटिव्ह राहील असं त्यांनी म्हणतात, म्हणजे भारतीय जनता पार्टीला. काय नाव आहे आपलं?
जावेद कुरेशी.
तुम्हाला काय वाटतं?
अभिषेक भैयान समजा गावाचा येडा काढलेत.
बर बर बर
हो, आणि त्यांची आई बी समजा आता ह्याच्या नगराध्यक्षपदासाठी येतं आणि अभिषेक भैया बी आहेत आणि त्यांनी चांगलं काम केलेलं बी आहे.
ओके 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 बरं, काँग्रेसचं काय वातावरण आहे इथं?
काँग्रेसचं आपल्याला काय वाटणार गेलं, पण काँग्रेसनं काही काम बी केलं नव्हतं.
बरं.
पण आता सध्या जे आहे भैयाने समजा गावाचा येडा काढलेला आहे.
ठीक आहे, तर आपण या ठिकाणी नागरिकांसोबत चर्चा केलेली आहे आणि जाणून घेत आहोत की कशा पद्धतीचं इथं वातावरण आहे. एकंदरीत कामाच्या तत्वावर जर पाहिलं, कामाच्या बेसवर जर पाहिलं तर भारतीय जनता पार्टीचं इथं वातावरण सरस आहे किंवा प्लस आहे असं म्हणायला हरकत नाही. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचे विशेष अपडेट. तुम्हाला हे वातावरण कसं वाटतं जर तुम्ही या रेणापूर शहरामधून पाहत असाल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या सगळ्याबद्दल काय वाटतं हे नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट आणि माझे सहकारी आदित्य यांच्यासोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी रेणापूर.